राज ठाकरेंच्या या एका पोस्टनं आगामी काळात बदलणाऱ्या राजकारणाची चाहूल लागली आहे. जवळपास सहा वर्षांनी राज ठाकरेंनी मातोश्रीवर जात उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर राज ठाकरेंनी केलेल्या सोशल मीडियावरील एका पोस्टने राज्यभरात चर्चा सुरू झाली आहे. राज ठाकरेंनी एक्ससह इतर सोशल मीडियात केलेल्या पोस्टमध्ये काय म्हटलंय ते पाहूयात. माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मातोश्री या कैलासवासी माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या. राज ठाकरेंची ही पोस्ट तशी लहान आणि शुभेच्छा देणारी असली तरी ही पोस्ट सोशल मीडियावर तुफान व्हायरल होते. याला कारण ठरलंय राज ठाकरेंनी शुभेच्छा देताना वापरलेले शब्द. राज ठाकरेंची ही पोस्ट पहा. या पोस्टमध्ये शुभेच्छा देताना वापरलेले शब्द आहेत माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख. पक्षफुटीनंतर Eknath shinde आणि उद्धव ठाकरेंच्या दोन शिवसेना समोर आल्या. खरी शिवसेना कोणाची याचा सुप्रीम कोर्टाने अजूनही निकाल दिलेला नाही. मात्र राज ठाकरेंनी shiv sena UBT असा उल्लेख न करता थेटपणे शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख केलाय. या पोस्टमधून राज ठाकरेंनी आगामी काळातील वाटचालीचे संकेत दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होते. उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देताना माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख करत राज ठाकरेंनी एक प्रकारे एकनाथ शिंदेंना डिवचल्याची चर्चा आहे. राज ठाकरेंनी मी पक्ष सोडला पण पक्षाचं नाव आणि चिन्ह घेतलं नाही म्हणत याआधीही अनेकदा एकनाथ शिंदेंच्या बंडावर नाराजी व्यक्त केली होती. आताही मातोश्रीवरील भेटीनंतर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर पोस्ट करत एकनाथ शिंदेंवर अचूक बाण मारल्याची चर्चा आहे. Bureau report, Mumbai Tak.